नमस्कार मित्रांनो, welcome back आपल्या चॅनलमध्ये. आपलं 2-3 दिवस काही म्हणजे 2-3 नाही, मला वाटतं हप्ताभर काही शूट झाला नाही, कारण आपण होतो इलेक्शनच्या ह्याच्यात, त्यामुळे काही शूट नाही केलं. तर आपण परत आलो आहे, परत आपलं चालू करतो आहे ब्लॉग. चला कंटिन्यू, आपण चाललो आहे आता कामाला. चला जाऊया कामाला. घेतली आता टाके टाकायचे, टाके फुटलेली आमची. चांगलं माहीत आहे ना, क्रिकेटचा ग्राउंड मस्त मोठा इकडं.
कोण आहे हो?
आणि जाऊया, कोणालाही बघू नको, आपले ओळख नाही पालक, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही सोडून गेली म्हणून.
मी काय बोलतो, बोलायला
हो पोदरे, मला शिकव. कचरा टाकलेला आहे मस्त.
फोन कर.
त्याला त्याला घाला. अरे तो ना भाऊ माझा फोन उचलत नाही, तर मी त्याला असा बोलेल ना, त्याला एक फोन उचलायला लागलं तर असे काय नाही सांगतो तर उचलत नाही. आईच कधीपासून इकडे आलोय, एक काम करायला पण होत नाहीये. ज्या आईला नुसता डोका खराब झाला त्याच्या मागं. 2-3 तास झाले इकडं, तरी काय तो काम व्हायला तयार नाही आहे. आता बघू कधी होते, अजून कवरा वेळ लागतो कामाला. केस वरले, केस कापायला लागतील वाटते. हे बघत का माहीत का बघते मोबाईल ओलीला जाते रस्ता आणि जाते आपला वलपाऱ्याला बाहेर हायवेला. जे म्हणा सामान भेटलेलं ना, जायचं सामान अंजूर वाड्याला. आम्हाला अंजूर वाड्याला सामान आणायला इकडं काय आहे ना, सामान आम्हाला पाहिजे तो. ऐक, इकडे जाते आपल्या स्टेशनला, शॉर्टकट स्टेशनला, डायरेक्ट भिवंडी स्टेशनला रोड जाते तो आणि जाते आपला अंजूर वाड्याला. बघू शकता नुसते ट्राफिक. भिवंडीचा फायर ब्रिगेड गाड्या एवढ्या आहेत पण काही कामाच्या नाही, माणसंच कमी. भिवंडी फायर ब्रिगेडला भरती करून घ्या. हे आपलं चालले मेट्रो जात काम दाखवत बघा, दुधाची गाडी आली मध्ये आपली. चालले, कधी बनतील काय माहिती मेट्रो. मेट्रो मेट्रो भिवंडी मेट्रो बनता बनता आमची पोरवायची आणि मेट्रो बनायची नाही.
तर जायचं आपल्या काचेच्या बिल्डिंगमध्ये. काचेच्या बिल्डिंगमध्ये जायचं आपला सामान घ्यायला बालाजी हार्डवेअरवर. हाताने घेऊन जावं आता आणि घेऊ सामान ना निघू लागेल करू. चला, आपला कामावून आलो डायरेक्ट जिमला. जिमला आपला आलाय भाऊस, फ्रेश बिश होऊन मस्त आले जिमला. ए आमोशा चंद्र आहे ना, आमोशा चंद्र आहे परला चौड्या. आमोशचंद्र बॉडी बिल्डर आहे, आमोशा चंद्र आहे. ती जाऊ महिन्यातून एकदा त्याने बॉडी बनेल, छाट्याची बॉडी बनेल तुझी. हा आता कसं, आता कसं यो यो मोठा बॉडी बिल्डर यो हिरेश हुल्ले बुडू बुडू करते.
हिरेश चिच्चा.
हिरेश चाचा हे आपला मामा आहे. मामा पण बॉडी बिल्डर, मामाची बॉडी कसली. बस त्याला मना पण वर्कआउट करू दे. आपला हिरेश भाऊ नुसतं ट्रायसेपवर, ट्रायसेप बघा भाऊचे ट्रायसेप नुसते, नुसता धुवा. जिममध्ये भाऊचा नुसता धुवा असते, धुवा. चला मित्रांनो, ब्लॉग इथे संपतो. Bye, good night.